जिल्ह्यात उच्चांक दर हीच आमची परंपरा, बाबुराव बोत्रे पाटील. गौरी शुगरचा तिसरा गाळप हंगाम उत्साहात प्रारंभ. श्रीगोंदा तालुक्यातील हिरडगाव येथील ओंकार शुगर ग्रुपच्या गौरी शुगर अँड डिस्टिलरीजच्या तिसऱ्या गाळप हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन व गव्हाण पूजनाचा कार्यक्रम बुधवारी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचा शुभारंभ रायगड जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष जयंत पाटील, ओंकार शुगर ग्रुपचे अध्यक्ष बाबुराव बोत्रे पाटील, रेखा बोत्रे पाटील व 11 शेतकऱ्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना जयंत पाटील म्हणाले की बाबुराव बोत्रे पाटील हे शेतकऱ्यांचे खरे सोबती आहेत. त्यांनी बंद पडलेले 16 कारखाने पुन्हा सुरू करून शेतकऱ्यांना योग्य भाव दिला आहे. ओंकार शुगर ग्रुप देशातील नंबर 1 गट म्हणून ओळखला जाईल याचा अभिमान आहे. बाबुराव बोत्रे पाटील म्हणाले की गौरी शुगरने गेल्या वर्षी 3101 रुपये प्रति टन असा सर्वाधिक ऊस भाव दिला. यावर्षीही शेतकऱ्यांचा विश्वास कायम ठेवून भावात एक पाऊल पुढे राहू. जिल्ह्यात उच्चांक दर ही आमची परंपरा कायम राहणार आहे. आमचा उद्देश नफा नव्हे तर शेतकऱ्यांचे भले हा आहे. जनरल मॅनेजर रोहिदास यादव यांनी सांगितले की यंदा 9 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचे उद्दिष्ट असून दररोज 9000 टन गाळप केले जाणार आहे. शेतकऱ्यांनी सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमास अशोक नागरी बँकेचे चेअरमन प्रकाश मथुरिया, संतोष बोत्रे, वैभवराव तावरे, नवनाथ फराटे, शिल्पा कुडापणे, माऊली पाचपुते, मारुती औटी, संपत दरेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
आज Gauri sugar and distillery private limited unit number 4चा भूमिपूजन आणि गणित शुभारंभ आज रोजी संपन्न झाला. त्याबद्दल मी सर्व आमच्या शेतकरी वर्ग, कामगार आणि या भागातील सर्व तोडणी वाहतूकदार, आमचे हितचिंतक, नातेवाईक आणि मित्रपरिवार यांचे सर्वप्रथम स्वागत करतो. या कार्यक्रमाला सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि हा गणित हंगाम आमच्यासाठी 100% आमची यादव साहेब असणारी टीम, इथली सर्व HOD यांना मी मनापासून आभार मानतो की यांनी 10 लाखाचा उद्देश ठेवलेला आहे आणि 9500चं टार्गेट प्रति दिवस आणि 80 KLPDचे डिस्टिलरी आणि कमीत कमी 18 ते 19 मेगावॅटचं कोजन अशा पद्धतीचं नियोजन ओंकार आणि गौरी शुगरने ठेवलेलं आहे. नाही, कारखानदारी समस्या 100% आहे, पण भविष्यात चांगली वेळ पण येणार आहे. तर त्यासाठी 2-3 वर्ष कारखानदारी अजून जर व्यवस्थित सर्व कारखानदारांनी एकत्र येऊन सर्वांनी व्यवस्थित मॅनेजमेंट केलं, बाजाराची स्पर्धा न करता, साखर विक्रीची स्पर्धा न करता, इतर गोष्टी स्पर्धा न करता सरकार संघ भांडून चांगला जर किमान आधारभूत किंमत MSP वाढवून घेतली तर 100% कारखानदाराला चांगले दिवस येतील. नाही, ह्या वर्षी तुम्ही म्हणता तसं बरोबर आहे. श्रीगोंदा तालुक्यात थोडं ऊस कमी आहे, शिरूर तालुक्यात पण कमी आहे. पण जो कर्जत, जामखेड आणि पाटोदा च्या पद्धतीचं ऊस आहे साहेब, 100% ऊस चांगला आहे. प्लस जी रिकव्हरी पण चांगली आहे आणि ॲव्हरेज गेल्या वर्षी 40-50 टन जर एकरी निघत होता तो यावर्षी 70-80 टन निघणार आहे, म्हणजे जवळजवळ. आणि आम्हाला राज्य म्हणजे जिल्ह्यामध्ये उच्चांकी बाजार, कामगारांचं आमच्या शेती विभागाचं नियोजन, आतलं आमच्या HODंचं नियोजन, याच्यामुळे 100% आम्हाला शेतकरी पहिलं प्राधान्य देणार आहेत ते आम्हाला ऊस देण्यासाठी. बिगर निर्णय आपण कारखानदारीत काही घेऊ शकत नाही, पण चांगला बाजारभाव, वेळेवर पेमेंट, दिवाळीला मोफत साखर आणि नियोजनाप्रमाणे वेळेवर ऊस नेणे, ह्या चार गोष्टी आपण 100% शेतकऱ्यासाठी करू शकतो जे आपल्या हातातले आहेत. इतर गोष्टी सर्व शासनाच्या हातात आहेत, त्यामुळे त्याला आपण इतर डिसिजन काही घेऊ शकत नाही. आपण ह्या चालू करीत हंगामात नाही, पण सीझन संपल्यानंतर 100% आमच्या सर्व 11,700 कर्मचारी आहेत, एकाच युनिटसाठी नाही, पूर्ण कर्मचाऱ्यांसाठी 100% आम्ही चांगल्या पद्धतीने, म्हणजे आम्ही बोलत नाही, ते ॲक्टिव्ह म्हणजे अकाउंटला पैसे दिल्यानंतर सांगतो की आम्ही तुम्हाला हे फॅसिलिटी दिली, हे दिले, असं ही आमच्या ग्रुपची खासियत आहे की ते झालं, डिलिव्हरी झाल्यानंतर आमच्याकडे सिस्टीम सांगायची की आम्ही केले. हा पूर्ण राज्याचा विषय आहे कामगारांचा, साखर कामगार, ते आपण एकटा काही करू शकत नाही. ह्या कारखानदारी हा विषय हा 4 महिन्यात 1 वर्षाचं म्हणजे 120 दिवस म्हणजे 12 महिन्याचं नियोजन 4 महिने कारखानदारांचं कारखाना चालवून करायचे, त्यामुळे 4 महिन्यात पूर्ण खर्च, बँकेचे व्याज, पुढच्या वर्षीची तयारी, हे सगळं नियोजन करावं लागतं. त्यामुळे ते थोडंसं राज्य लेवलचा किंवा शासनाने काहीतरी जसं सोसायट्यांचे सचिव आहेत त्यांना निमसरकारी केले, तसंच साखर कारखान्यांना 100% निमसरकारी केलं पाहिजे, असं माझी वैयक्तिक मागणी आहे. म्हणजे राजकीय नाही, पण 100% कामगारांना निमसरकारी दर्जा देऊन शासनाने 1000-2000 रुपये तरी महिन्याला कायमस्वरूपी 100% शासनाने दिले पाहिजे. त्यांचं योगदान कामगारांचं म्हणजे खरंच चांगलं आहे, याकडे शासनाने लक्ष देण्याची गरज आहे. नाही, दर आपण ह्या वर्षी डिक्लेअर केलेला नाही किंवा करणार नाही, पण जिल्ह्यामध्ये उच्चांकी दर हा आमची परंपरा गेल्या वर्षी जशी होती तशी या वर्षी पण ती कायम राहील. आमचे ध्येय धोरणं स्पष्ट आहेत. 1 नंबरला आम्ही शेतकरी ठेवतो, 2 नंबरला कामगार, 3 नंबर बँका, 4 नंबर व्यापारी. यांच्यातून जर काय राहिलं तर ते आमच्या मालक म्हणून आमच्याकडे आहे. असंच नियोजन आम्ही प्रत्येक गोष्टी ठेवलं आणि प्रत्येक युनिटवरला प्रत्येक अधिकारी आहेत, GMला प्रत्येक अधिकारी दिलेले आहेत. वरून आमचे वर्षाची स्ट्रॅटजीसाठी असं काम करायचं त्या पद्धतीने खाली कामकाज चालतं. आता काम करत असताना 100% त्रास होतच असते, का आपण ते मनावर घ्यायचं नाही, आपल्या पद्धतीने आपण चांगलं काम करत जायचं, त्याकडे आपण ते दुर्लक्ष करायचं. 100% आपण AIचं नियोजन करणार आहे, पण आजपर्यंत नुसतं 6 महिने झाले मी ऐकतो AI AI, पण कुणीही अजून AIचं काही पण कुठं काय कोणत्या कारखान्यात केलेलं नाही किंवा शासनाने पण काही दाखवलेलं नाही, कुठंतरी ते दाखवावं लागेल. त्यानंतर 100% ओंकार ग्रुप सगळ्यात अग्रेसिव्ह होऊन ते AIचं सगळं शेतकऱ्यांना मोफत देईल, पण ते काहीतरी दाखवलं पाहिजे की AI आहे, हे केल्यानंतर हे होते, असं कुठं अजून प्रूव्ह झालेलं मला माहीत नाही वैयक्तिक, किंवा कोणी तुमच्याकडे कोणाला माहिती असेल तर 100% सांगावं की AI हे झालं आहे आत्तापर्यंत.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.